मंडळी आलेली.
जय भीम, नमो बुद्धाय. पहा दादांनो, माझ्या घरी एवढे माणसं आलेले आहेत.
जा एकदा.
एवढे माणसं आलेले आहेत म्हणजे पहा, या घरामध्ये राहतात. हे पहा, या घरामध्ये राहतात. MPचे आहेत बरं का, MPचे आहेत, इथं राहतात. या घरामध्ये सामान काय नाही बरं. पण हां, याच्या हाताने बांधून घ्या दादा, रशी पा.
नाही ना काही.
हे पा, इतकं इतकं घाण झालेलं होतं, पण यानं कापून किपून हे धुणं वाळू घातलं. संडास बाथरूम आहे, तो पण दारी आणलेला आहे. हे पा, दारी मुलं खेळून राहिले. हे यांनी धुणं वाळू घातलेलं आहे. हे इथं म्हणजे तो संडास बाथरूम इथं होता, इथून काढला त्यांनी अंगे गिंगे धुयासाठी काढला. आता बसलेले आहेत, जेवण खाऊन बसलेले आहेत. हे इकडं पहा, किती घाण झालेलं आहे. मी नाही तर हे पहा, मुलं इतके जमा झालेले आहेत इथं. खेड्याकडा व्हिडिओ आहे, नक्की बघा आणि लाईक करा, हां, कमेंट करा. पहा, खूप धुणं वाळू घातलेला आहे इकडं. हे संडास होता त्यातला तो काढला. हे पहा, संत्रे झाड होतं इथं, हे होतं पेरूचं झाड होतं, इथं संतरी आहे. इथं पहा, ते खारकाचं झाड आहे, तिथं खारकाचं झाड आहे, इथं शेवगा आहे. आंबे वाळून गेले आंबे बघा. हे पहा, इथं आहे म्हणजे संडास होता, तर मग इथं आणून ठेवलेला आहे. खेड्याकडं आहे, नक्की बघा. हे पाकत झालं, किती घाण आहे, पण तरी बी त्याने कापून कुपून चांगलं केलं. हवा, हे कापलेलं इथं हे का पूर्ण हे होते आमच्या गावाकडे झाडं पहा, फुलं होते, फुलात झाडं होते. हे बघा, हे सैतुलाचे झाडं होते. हे बघा, चिकूचं झाड आहे इथं. हे पहा, तिथं इथं बघा, हे येते साफसफाई केली, इकडं आणून टाकलेलं आहे. हे पहा, इकडे किती घाण झालेलं आहे. मी नाही तर पण इथं राहूनच आपलं आपण राहतच नाही इथं, मग कशाला साफ करायचं? इकडं तर घाण आहे बाबा. संडासला पण इथंच बसता का हो?
हे बघा, याचं येले तिकडं घाण करेल आहे म्हणून मी जाणार नाही. हे बघा, त्या कवळ्याचा येला आहे इकडं. हे बघा आमचा निंब. ही पा जांभळून वाळलेली आहे. गावाकडं खेड्याकडं वातावरण आहे. काढे का त्यातले? हो, चुंगळी काढा ते दादाच्या हाताने बरोबर पॅक बांधून घ्या. तिकडं घाण करून ठेवली आहे ना.
चपलाने बांध ना.
नको बाबा.
अहो, चपलाने.
नको, नको, नको. घाण आहे.
फुलं दाखव.
फुलं दाखवले. हे पहा, इथं हे आमचं खाल्लं इथं आहे ना, इथं पत्राचं होतं बाहेर शेड केलेलं, म्हणजे पावसांनी दार भिजू नये म्हणून हे केलेलं होतं. बापरे, इकून रस्ता कशी काय पाडी कोण? इकून रस्ता कोण पाडी? तिथं काय तर ठेवा बरं. दादाला सांगा लागेल एखादी घांटी तोडून इथं टाका म्हणे ना. पहा, इथून रस्ता पाडला, आम्ही नव्हतो तर. याय नाही, हे इकडेच टाका होतं ना बरं, हे हायचं न कायचं इथं टाका होतं. हे पहा, इथून वाट पाडलेली आहे.
मग मालेगाव.
अहो नाही ना, ते कंट्रोल घ्यायचं ना दादा. ही तर रस्ता पाडा का नाही?
कंट्रोलच आहे.
दादा, हे रस्ता पाडा का नाही, बुजून घेसान का?
टाकतील काहीतरी.
हो, म्हणजे हां.
पण कंट्रोल घेऊ थांबतात.
मग रस्ता पाडा हो ना, मग आता काय करता दादा? आम्हाला भेटेल ना गाडी?
गाडी भेटते.
हां, आता कंट्रोल घ्यायला लागेल दादा, दोन वेळचं कंट्रोल.
दोन टाइमचं भेटते ना तुम्हाला.
तिथं भेटते. आता इथून गेल्यावर मेळ आला तर म्हणा थंब दिले का नाही तिथं, तर कंट्रोल भेटते.
तिथं?
हो, यायने केलं नाही तर ती मला आता दुसऱ्या ती बाई गावाकडे इकडे येले वाशिम दिले, वाशिम कडली, तर ती म्हणे मी 10 वर्ष झाले उचलून खायला आले, नुसते थंब दिले तर.
तिकडं?
हो.
इकडलं तिकडे ट्रान्सफर होते ना.
हो ना, त्यानं केलं नाही.
विचारून घ्या ना मॅडम, नाही तर मग या गाडी राहते घरी आपली, नसली गाडी ती घरी जायचं, याला सांगायचं, हे नेऊन घालते, नेऊन घालून.
त्याचा फोन नंबर द्या ना.
हे घर आहे ना नुसतं, त्याच्यातनी संडास बाथरूम ठेवलेला होता, म्हैस बांधत जाऊ त्याच्यातनी.
आणि हे करायचं. हा? कारण मी चाललो.
नाही, नाही.